नाश्त्यासाठी काय बनवू हे सुचत नसेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नाश्त्यासाठी अगदी झटपट असा पदार्थ दहा मिनिटात बनणार आहे आणि पौष्टिक असा आहे. भिजवलेल्या मुगापासून मी हा पदार्थ बनवलेला आहे. तुम्ही या मुगांना मोड आणून बनवू शकतात. मी जास्त मोड आणलेले नव्हते, म्हणजे डब्यात भरून ठेवलेले होते, तर आपोआप त्याला हलकेसे मोड आलेले होते. तर नक्की तुम्ही देखील असा हा पदार्थ बनवून बघा, खूप पौष्टिक आहे. मुलांना तर खूप आवडतं. मुगाची भाजी आवडत नसेल तर अशा पद्धतीने द्या. तर इथे बघा, त्यासाठी मी इथे भिजवलेले मूग घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याला मोड जास्त आलेले नाहीत. मी मूग भिजवून डब्यात भरून ठेवले होते, त्यामुळे याला हलके असे मोड आलेले आहेत. तुम्ही आवडत असेल तर आणू शकतात. त्यानंतर इथे मी एक इंच आल्याचे तुकडे घेतले आहेत, चार ते पाच हिरव्या मिरच्याचे तुकडे, कोथिंबीर आणि दही घेतलेलं आहे फ्रेश एक छोटी वाटी. त्यानंतर यामध्ये अजून आपल्याला एक पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे साधारण पाव वाटी मी इथे बारीक रवा घेतला आहे. चमच्याने म्हटलं तर तीन ते चार छोटे पोहे खायचे चम्मच तेवढा घेतला आहे. हे सर्व आता आपल्याला मिक्सरमधून छान वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक वाटायचं आहे, बघू शकतात तुम्ही. मिश्रण आपलं वाटून झालेलं आहे. एका आता कढईत किंवा बाउलमध्ये काढायचं आहे. हे अजून थोडं घट्ट आहे. तर यामध्ये बघा मी दही वापरलेल्यानंतर त्यानंतर एक वाटी पाणी टाकून हे वाटून घेतलं होतं. यामध्ये मी अजून थोडं पाव वाटी पाणी टाकून घेतलं होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी कशी हवी तर ते दाखवते. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी पाहिजे. त्यानंतर आपल्याला आता याचे छान असे डोसे बनवायचे आहेत. जर तुम्हाला याचे आप्पे बनवायचे असतील तर यामध्ये पाणी न घालता, म्हणजे अगदी कमी पाणी घालून हे वाटायचं, म्हणजे घट्ट असं थोडं हवं, किंवा इडली देखील याची तुम्ही बनवू शकतात. यामध्ये मी अजून टेस्ट यावी म्हणून थोडी कस्तुरी मेथी टाकून घेतली होती. त्यानंतर एक पॅन तापून घेतला आहे, त्याला हलकं असं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कांद्याची फोड त्यानुसार तेल लावू शकतात. आता इथे बॅटर टाकून घ्यायचं आहे. साधारण एक चमचा बॅटर टाकून घेतला आहे आणि छान असं हे पसरवून घ्यायचं आहे. जाड बारीक तुम्हाला कसं हवा त्यानुसार तुम्ही करायचं आहे. तर हा डोसा आहे तर अगदीच बारीक देखील छान लागत नाही किंवा खूप जाड देखील छान लागत नाही. तर मी छानपैकी याला एका बाजूने शेकून घेतलं, त्यानंतर दुसऱ्या बाजूने शेकून बघू शकतात. दोन्ही बाजूने छान शेकून झाला आहे. तेलाचा जास्त वापर मी केलेला नाही. याच पद्धतीने मी दुसरे डोसे देखील बनवून घेणार आहे. मुलांना तर इतके आवडले हे तर म्हणजे त्यांना बनवायचा देखील धीर नव्हता. अशाच पद्धतीने सर्व मी डोसे बनवून घेणार आहे. गरमागरम डोसे मस्तपैकी दह्यासोबत छान लागतात किंवा तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकतात किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकतात.
किंवा नुसते देखील खूप छान लागतात किंवा मग तुम्ही सांबार बनवून या सोबत खाऊ शकता. तर इथे मी सर्व केलेलं आहे, दही आहे, टोमॅटो सॉस आहे आणि इकडे मी ताक देखील बनवून घेतला आहे, मसाला ताक. ते कसं बनवायचं ते चॅनलवर बघू शकता. तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.